चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचं अधिपती असलेल्या श्री गणेशाचे सर्वत्र आगमन झाले आहे. रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी सात दिवसांच्या गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. सोमवारी विधान परिषदेचे आमदार विक्रांत पाटील, सिडकोचे सहव्यवस्थापकीय संचालक गणेश देशमुख, पनवेल महानगरपालिकेचे आयुक्त मंगेश चितळे, भाजपचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब पाटील, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आनंद ढवळे, भाजपचे उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष मयुरेश नेतकर, गणेश कडू, न्हावा ग्रामपंचायतचे सरपंच विजेंद्र पाटील, छत्रपती शिवाजी विद्यालयाच्या मुख्याध्यापिका ज्योत्स्ना ठाकूर, लोकनेते रामशेठ ठाकूर इंग्लिश मीडियम स्कूल मुख्याध्यापिका स्वप्नाली म्हात्रे, पनवेल पंचायत समितीचे माजी सदस्य निलेश पाटील, माजी नगरसेवक प्रभाकर बहिरा, न्हावा न्यू इंग्लिश स्कूलचे प्राचार्य प्रमोद कोळी, भाजप पनवेल पश्चिम मंडळ अध्यक्ष रुपेश धुमाळ, नवीन पनवेल मंडळ अध्यक्ष दशरथ म्हात्रे, निलेश खारकर, समीर ठाकूर, अमित नाईक, धीरज ओवळेकर, साईचरण म्हात्रे यांच्यासह मान्यवरांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणरायाचे मनोभावे दर्शन घेतले.